आतापर्यंत आपल्याला साथ देत आहे, आपल्याला सहयोग देत आहे आणि या पंचतत्वांच्या आधारे आपलं मनुष्य जीवन हे सुरळीत चालू आहे. हे मनुष्य म्हणजेच पुरुष, आत्मा आणि प्रकृती आणि परमात्मा या तिघांचं या सृष्टीरूपी रंगमंचावरती एक सुंदर असं नाटक चालू आहे. पुरुष म्हणजे आपण आत्मा आणि प्रकृती म्हणजे पंचतत्वांचं बनलेलं हे शरीर, ज्याच्यामधलं एक तत्व आहे जलतत्व. आणि हे जलतत्व असेल तरच हे मनुष्य जीवन आहे. म्हणून असं म्हणतात, जल नहीं तो जीवन नहीं और जल नहीं तो कल भी नहीं. आणि म्हणून या जलतत्वाची आपण काळजी घेणं खूप आवश्यक आहे. आणि हाच हेतू, हाच उद्देश ठेवून आज आपल्या या सांगलीमध्ये आपण हा कृष्णामाई महोत्सव साजरा करत आहोत. की या कृष्णा नदीनं जे किंवा गंगा आणि कृष्णेचं इथं मिलन होतं, संगम होतो, तर या संगमाचं महत्व असतं की संगमामध्ये स्नान केल्यानंतर आपण पवित्र बनतो अशी मान्यता आहे. आणि प्रत्येक संगमावरती त्यामुळे एक मंदिर असतं आणि त्या मंदिराच्या तिथं जत्रा, यात्रा, उत्सव काही ना काहीतरी आयोजित केले जातात आणि आपण या पंचतत्वांचं, जलतत्वाच्या विषयी कृतज्ञता व्यक्त करत असतो. तर ईश्वर पिता आपल्याला सांगत आहे की हे जे पंचतत्व आहे ते या सृष्टीवरती सर्वप्रथम जो आदिकाळ होता सतयुग, या सतयुगामध्ये ही पंचतत्व आपली सहयोगी होते, आपले सेवाधारी होते, आपल्याला मदत करत होते. अनुकूल असं बहारी वातावरण या सतयुगी दुनियेमध्ये होतं. आणि त्यावेळेस जसं निसर्ग सतोप्रधान होता, तसं त्या पंचतत्वांनी बनलेलं आपलं शरीर ते सुद्धा सतोप्रधान होतं आणि त्यामुळे आपण तिथं हेल्दी होतो, निरोगी होतो. आणि जसं निसर्गामध्ये देण्याची भावना होती, ती भावना प्रत्येक मनुष्यामध्ये होती आणि म्हणूनच तिथं आपल्याला देवता म्हटलं जात होतं. आज बघा, जलतत्व जे आहे ते सगळीकडे पाणी देण्याचं कार्य.